नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. भारतात येत्या 23 ऑगस्टला पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा होणार. भारतात येत्या 23 ऑगस्टला देशात पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा होणार आहे. यानिमित्त आज मुंबईतल्या ससून डॉक इथं भारतीय मत्स्य सर्वेक्षण संस्थेनं विशेष जागरूकता कार्यक्रम आयोजित केला होता. केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. मत्स्य व्यवसाय क्षेत्रात अंतराळ संशोधनाचा कसा उपयोग होतो याबद्दल यावेळी राज्याचे मत्स्य व्यवसाय सचिव डॉक्टर अतुल पाटणे यांनी माहिती दिली. राज्यात मासेमारी नौकांवर 11,960 ट्रान्सपांडर्स लावले जात आहेत. या उपकरणाच्या आधारे मच्छीमारांना हवामान, सुनामी, सीमारेषांचा इशारा, दिशादर्शन याची माहिती मिळू शकेल, असंही त्यांनी सांगितलं. समुद्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमारांना आपत्कालीन प्रसंगी आपले जीव वाचवण्यासाठी ड्रोनचा कसा वापर करावा याचं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. मत्स्य विभागाचे अनेक अधिकारी तसंच 200 मच्छीमार संघटनांचे सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.